म्हणजे स्वर्गीय सिकंदर केळकर स्मृती चषक. धन्यवाद. आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित आदरणीय संभाजी पाटील कोयनार यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो.
खाली घे थोडा, थोडा खाली घे. हा घे अजून
मी त्यांचा सन्मान करण्यासाठी रमाकांत पाटील आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय संभाजी पाटील कोयनार यांना सन्मानित करायचं आहे.
गेला तो.
व्यासपीठावर उपस्थित संभाजी पाटील कोयनार यांचा सन्मान होतोय. हा सन्मान रमाकांत पाटील यांच्या शुभ हस्ते होतोय. रमाकांत पाटील सर, विनंती असेल आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. संभाजी पाटील सर, आपण पाहतोय अनेकांचा सन्मान, अनेकांचा सत्कार, अनेकांचं स्वागत हे क्रीडा मंडळ सातत्यानं करत असताना पाहतोय.
लेन्स हलवलीस, लेन्स हलवलीस, क्लिअरिटी गेली.
कारण या मंडळाला सुसंस्कृतपणा आणि निश्चितपणे ह्या कबड्डीवरील असणार नितांत प्रेम किंवा संस्कार, कबड्डीचे संस्कार खूप आहेत, ते आपण नेहमीच कबड्डीच्या माध्यमातून पाहतोय.
मग दाबून ठेवतो शटर बटन दाब. हा ओके झाला.
या ठिकाणी संभाजी पाटील यांचा सन्मान रमाकांत पाटील यांच्या शुभ हस्ते आपण होत असताना पाहतोय. आणि मित्रांनो, हे कबड्डीचे संस्कारच खूप महत्वाचे आहेत. अशी कबड्डी स्पर्धा भरवतात आणि त्याही यशस्वीतेकडे घेऊन जातात. समाधान मोरे चढाईसाठी येतोय, अर्थात पांडबादेवी रायवाडी या संघाकडून, आणि पहिल्याच चढाईमध्ये एक गोल मिळवतोय तो म्हणजे समाधान मोरे. मात्र जय हनुमान चरी वर्सेस पांडबादेवी रायवाडी असे हे दोन संघ एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत.
ना आता शेवटचा मॅच पहिले
काही वर्षांपूर्वी पण दोनही संघ चांगले होते. अर्थात ऋतुराज या ठिकाणी चढाईच्या भूमिकेमध्ये पाहतोय आणि आताही दोनही संघ चांगले. म्हणजे मागील जर आपण पान पाहिलं ते सुद्धा भरलेलं पान आहे, चालू पान देखील भरलेलंच आहे, परंतु पुढच्या पानावर काय लिहिलंय हे मात्र खेळाडूंच्या या खेळावर अवलंबून आहे. असं ही दोनही पानं भरलेली आहेत दोनही संघांची. आता मात्र आज वेगळं काही लिहिणार का हे मात्र आपल्याला पाहायचं आहे.
स्कोर सांग जरा.
राहुल भोईर चढाईसाठी राहुल भोईर तिथे आपण पाहतोय.
दोन एक दोन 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 दोन.
सात नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे. पांडबादेवी रायवाडी सारखा एक महाबलाढ्य संघ मात्र या ठिकाणी आपण खेळत असताना पाहतोय. नक्कीच इथे रसिक मन मोठ्या आतुरतेनं उत्सुकतेनं ही स्पर्धा मात्र मात्र पाहतोय. केदारलाल चढाईसाठी आलाय तो केदारलाल एक रायगड जिल्ह्यातील पहिला prokabbadi स्टार म्हणून कायमस्वरूपीच म्हणजे
कोण केला?
नाही नाही चॅनलचं नाव राहू दे.
चिरकाल स्मरणात राहणारा खेळाडू आहे. जे आहे ते आहे, जे घडवलंय ते
Raigad kabbadi official live.
नाव
घडलंय आणि निश्चितपणे ही आठवण देखील आपल्याला आहे.
काय बोलतोय, जेवायला कोण पटकन नंतर
लक्षात घ्या, चालू सामना संपल्यानंतर ओके
गेला तो एवढा लवकर नंतर
संपलं तर आम्हाला नाही माहिती.
हा, अर्धा असं देऊ.
काय कपाला एकदा पोरं पटापट जेवतात.
ठेव काढून.
चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतील पहिला सामना जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार. दोनही संघानं आपण तयार करायचं आहे. गावदेवी मेढेखार वर्सेस जय हनुमान धेरंड आपण तयार राहा. चालू सामना संपल्यानंतर आपल्याला करायचं आहे. लक्षात घ्या, क्वार्टर फायनलचा पहिला सामना जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार, आपण तयार राहा. सोळाची भाग्यपत्रिका असलेला खेळ आहे. पुन्हा एकदा समाधान, आता मात्र त्यानं हेरलं, त्याने पाहिलं आणि आता मात्र त्या ठिकाणी थांबवलं. थांबवायचं आहे तेही दोन पायांमध्ये.
हारली ताई.
मग किती मोठं त्या ठिकाणी रिस्क आहे.
शिरूसाई एम डी वॉरियर्सला
पुन्हा एकदा एक नामांकित खेळाडू आहे.
आठाना.
नवतरुणांना खऱ्या अर्थानं अनेक वेळेला एक चांगला आदर्श देणारा खेळाडू आहे. सुंदर, क्या बात है. तोंडातला शब्द तोंडात असं म्हटलं जातं. आणि निश्चित ऋतुराजला देखील शब्द पडू न देता लगेचच त्या ठिकाणी अर्थात आमच्या मंडळाच्या वतीनं संपूर्ण आमच्या रसिक प्रेक्षकांची बसण्याची देखील व्यवस्था केलेली आहे.
स्कोर सांग जरा.
परंतु आपल्याला जिथे जागा मिळेल तशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या कबड्डीलाही त्रास होणार नाही त्या दृष्टिकोनातून आपण बसलेली आहे. कौस्तुभला चढाईसाठी दोन नंबरची जर्सी प्रदान केलेला कौस्तुभला. पुढील सामना आपण लक्षात घ्या, जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार क्वार्टर फायनलचा पहिला सामना. एक रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळाला. जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार. इथे मात्र या स्पर्धेमध्ये प्रत्येक सामना महत्वाचा आहे. अगदी पहिल्या फेरीपासून, पहिल्या राऊंडच्या पहिल्या सामन्यापासून इथे रंगतदार सामना आहे.
बोल. हा,
अनेक चाहता वर्ग इथे बसलेला आहे.
इथंच आहे लॅपटॉपवर.
नामांकित सोळा संघांमध्ये मात्र आहे आणि नामांकित सोळा संघांमध्ये असणारी लढत ही मात्र अप्रतिमच असणार आहे. ऋतुराज परतोय पुन्हा एकदा केदार लाल, पांडबादेवी रायवाडी संघाचा एक खऱ्या अर्थानं सुंदर खेळी करणारा खेळाडू आहे. अनेक वर्ष या मैदानामध्ये लाल मातीमध्ये खेळ करतोय. तीच गती आणि तीच चपलाई अनेक वेळेला अनेक kabbadi स्पर्धांमध्ये मित्रांनो आपल्या kabbadi क्षेत्रामध्ये खूप मार लागत असतो, अनेक जायबंद खेळाडू असतात, परंतु त्याच्याही पलीकडचा खेळ मोठ्या जिद्दीनं, आपल्या निस्वार्थी भावनेनं आपल्या संघासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी खेळणारे खेळाडू आहेत. आजता आहेत. कबड्डीनं आपल्याला सगळं दिलंय, म्हणून खूप महत्वाचा खेळ म्हणून या कबड्डीकडे पाहिलं जात आहे. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार या दोनही संघानं आपण तयार करायचं आहे. पुन्हा एकदा केदारनाथ, सातत्यानं चढाई करणारा केदारनाथ आता मात्र यशाच्या मार्गाने झोपून आता मात्र खेळाडू आपण कारण इथे पंचांना देखील तितकी रिस्क असते, मग तेथे पाहिजे जातीचे. ते आपण म्हणतो ना की कबड्डी क्षेत्रातील खेळाडूच त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं या कबड्डी क्षेत्रामध्ये असतात. आता मात्र इथे आपण पाहूया या संघाला मात्र अर्थात हितचिंतकांच्या माध्यमातून अपेक्षित आहे. पुन्हा एकदा समाधान मोरे आपल्या संघासाठी समाधानकारक या ठिकाणी खेळ करणार का, समाधान देणारा खेळाडू हे त्रिवार सत्य आहे. परंतु आता मात्र आताची खेळी ही तशा पद्धतीने होणार का? पांडबादेवी हे नाव खूप मोठं नाव आहे, रायगड जिल्ह्यातील एक मोठं नाव आहे आणि आज तेच नाव आजच्या या कबड्डी स्पर्धेतील चषकाच्या मानकरी संघांमध्ये असणार का? आणि त्याचाच प्रतिस्पर्धी संघ असणार अर्थात जय हनुमान चरी. एक दिमागदार पद्धतीनं मागील काही वर्ष जर आपण मागे पाहिलं तर खूप ठिकाणी खूप मोठमोठ्या स्पर्धांमध्ये विजयाची सलामी देणारा एक संघ म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. हे निवडीचे संघ आज या ठिकाणी स्वर्गीय सिकंदर केळकर स्मृती चषकाच्या निमित्तानं त्याच्या मैदानावर आपण खेळ करत असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा समाधान, समाधानला मात्र या ठिकाणी बोनस मिळतोय. एक समाधानाची नक्कीच या ठिकाणी जाऊन पांडवादेवी रायवाडी संघाची हितचिंतकांना लागते का? राहुल होईल चढाईसाठी. ज्याचा खेळ सुंदर तो सुंदर, ज्याचं कार्य सुंदर तो सुंदर.
थोडा खाली घे रे, हे थोडा खाली घे.
खेळासाठी काय पण आणि कबड्डीसाठी काय पण, अशी या ठिकाणी विविध भूमिका मांडणारे खेळाडू आहेत.
हा ओके.
शरीरानं साथ देणं मित्रांनो तितकंच महत्वाचं आहे. अर्थात बिपिन खळे देखील गेले अनेक वर्ष खेळतोय. पुन्हा एकदा समाधान. हो हो, आता मात्र आता मात्र समाधानाला थांबावं लागलं, कारण तितकी व्यूहरचना या ठिकाणी जय हनुमान चरी या संघात अर्थात त्या चक्रव्यूहामध्ये समाधान मात्र अडकलं. ते मात्र चक्रव्यूह तोडता फोडता आलं नाही आणि तिथे मात्र स्वतःला थांबवावं लागलं, तिथे मात्र संपावं लागलं. पुन्हा एकदा ऋतुराज.
ऋतुराज पाहायचा आता मात्र तिथे अर्थात आपल्या संघाचे कोपररक्षक म्हणून दोनही मोहरे बाहेर, अर्थात विराज राणे असेल किंवा स्वागत चवरकर असेल, दोनही खेळाडू मैदानाच्या बाहेर. खूप सुंदर चढाई, एक सुंदर असा सामना पुन्हा एकदा कौस्तुभ लाल इथे पाहतोय. राज्य स्तरापर्यंत, जिल्हा स्तरापर्यंत आपण पांडबादेवी रायवाडी संघाकडे पाहिलं तर अगदी prokabbadi स्टार म्हणून देखील इथे मात्र कौस्तुभनं एक गुण मिळवलाय का किंवा कसं या ठिकाणी निश्चितपणे खेळाडूची या ठिकाणी असणारी तडफड किंवा त्याच्या मनामध्ये असणारा जो खेळाबद्दलची आत्मीयता आहे या मैदानावर नेहमीच आपण पाहत असतो. आता मात्र सौरभ एक उत्तम कोपरा. बॅरिकेड्सवर जास्त जोर देऊ नका कारण त्याच्यावर लाईट्स आहेत, लक्षात घ्या. संपूर्ण कबड्डी स्पर्धा म्हणजे संपूर्ण कबड्डी स्पर्धा आपल्यावर अवलंबून आहे. रसिक त्यांना सन्मानित करायचं आहे. अनेक छोट्या मोठ्या कबड्डी स्पर्धांचं समालोचन, मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, अशा विविध स्पर्धांमध्ये एक महत्वपूर्ण योगदान संजय म्हात्रे यांच्या माध्यमातून अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतं.
खाली घे दक्ष, खाली घे.
खऱ्या अर्थानं कोकण रत्न हा क्रीडा प्रकाराचा पुरस्कार प्राप्त आहे संजय म्हात्रे, त्यांचा देखील या ठिकाणी मनस्वी आणि हार्दिक स्वागत.
हे अनुज जवाब जातोस काय?
बिडा अद्याप निघलाय नाही, बिडा काढ. त्याला घे. आता सॉरी
पांडबादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी पहिल्या फेरीतील शेवटचा सामना. पुन्हा एकदा सौरभ धाडस डेअरी या ठिकाणी अर्थातच आमचे समालोचक अर्थात संजयजी म्हात्रे आणि पुढील अर्थात त्यांच्याकडे सोपवलं संजयजी म्हात्रे.
धन्यवाद. सुंदर डिफेन्स या ठिकाणी सौरभला डिफेन्स केलेला आहे. तेरा सहा अशा गुणफलकाने हा मॅच आपण बघतोय, जेथे जय हनुमान चरी या संघाने एक सात गुणांची आघाडी घेतली. मजबूत स्थितीमध्ये जिथे दुसरा हाफ सुरू झालेला आहे. समाधान मोरेचा हा सुंदर रेड पॉइंट, अत्यंत चपल रेड आणि एक गुणाची कमाई करून आपल्या कोर्टवरती परतलाय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी एक नंबरची जर्सी परिधान केलेला हा रायडर आपण बघतोय. क्वार्टर फायनलची पहिली लढत असणार आहे. अर्थात जय हनुमान धेरंड विरुद्ध गावदेवी मुरुंदार या दोन्ही संघांसाठी सेकंड कॉल आहे. आपण जय तयारीत राहायचं आहे. आपल्यासाठी दुसरा पुकार.
मान दुखायला लागला.
खाली रेड करून परतलाय, त्याला प्रत्युत्तर बिपिन धनेचं. बिपिन धनेने रेड केलेली होती. बोनस ऑन असणार आहे आणि अशा वेळेस Bipin right to left raid करतोय.
हो.
अत्यंत सुंदर फुटवर्क, रिक्त हाताने परतलाय, खाली हात परतलाय. Third raid, do or die raid आणि त्या रेड वरती सातशे डिफरन्स आहे. बॅक किक मारण्याचा प्रयत्न होता. जबरदस्त अँकल होल्ड आणि त्याला सपोर्ट आपण बघतोय संकेत बानकरचा अत्यंत सुंदर सपोर्ट. एक गुणाची कमाई होतोय जिथे राईट कॉर्नर वरती सुंदर अँकल होल्ड होतोय आणि आणखी एक गुण प्राप्त होतोय. सेकंड हाफ मध्ये आपण गुणफलक पाहिला तर आठ तेरा अशा फरकाने गुणफलक आहे, जेथे पाच गुणांच्या आघाडीवरती जय हनुमान चरी हा संघ आहे. सेकंड हाफ मध्ये अत्यंत सुंदर डिफेन्स आणि पॉइंटची कामगिरी ही या रायवाडी संघाकडून बघतोय.
थोडा वरून खाली घे रे, घे थोडासा.
समाधान यामध्ये डबल फाईव्ह सुपर दोन गुणांची कमाई झाले.
हे पाणी दे रे विशाल.
दोनच्या डिफेन्स मध्ये डिफेन्स आपण बघितला आणि त्यामुळे दोन गुणांची कमाई, पंधरा आठ अशा फरकाने सामना.
अर्धा घे वरती.
घरी जाऊन आलो ना,
रेडवरती जर्सी
खातोय.
घरी जाऊन आलो ना.
नंबर नऊ ऋतुराज रेडवरती असणार आहे.
अत्यंत संयमी रेड, जिथे सात गुणांच्या आघाडीवरती जय हनुमान चरी हा संघ आहे आणि त्यामध्ये संयमी रेड करून तो परतलाय.
हे झूम ठेव थोडासा.
तीनचा डिफेन्स, पुन्हा एकदा सुपर टॅकलचा मौका.
कर अजून. हा बस.
तीनच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा डबल थाय होल्ड. यावेळेस मात्र बिपिन थरेचा डबल थाय होल्ड, अत्यंत सुंदर डिफेन्स. दुसरा सुपर टॅकल, लागोपाठचा दुसरा सुपर टॅकल आणि दोन गुणांची कमाई झालेली आहे जय हनुमान चरी या संघाला. जेथे आपण केदारलाल या आघाडीच्या रायडरला सुपर टॅकल झाला. जबरदस्त जम्प आणि त्यावरती डबल थाय होल्ड. रेडवरती राहुल भोईर येतोय. सात सात नंबरची जर्सी प्रदान केलेला राहुल रेडवरती. बोनस ऑफ चारचा डिफेन्स, पाच डिफेन्स आहे आणि बोनस ऑफ अशा तऱ्हेने संयम रेड करतोय. सतरा आठ अशा गुणफलकाने हा सामना जय हनुमान चरी या संघाकडे.
चांग बरं येत
पहिल्या हाफ नंतर आपण बघितला, दुसऱ्या हाफचा खेळ सुरू आहे. पुन्हा एकदा ऑफलाईन वरती क्रॉस करून रायडर परतलाय. रायवाडी संघ बॅकफुट वरती आहे. आठ सतरा अशा गुणफलकाने हा मॅच आपण बघतोय. जय हनुमान चरी विरुद्ध पांडबादेवी रायवाडी हा मॅच.
हो.
छोटी क्षणाचा समय आणि त्यानंतर ऋतुराज रेडवरती नऊ नंबरची जर्सी प्रदान केलेला ऋतुराज पाचच्या डिफेन्स मध्ये रेड करतोय. बोनस ऑफ डीप मध्ये रेड, अत्यंत सुंदर रेड, राईट टू रेड. शेवटची चार मिनिटे आणि त्या खेळला जबरदस्त पुरुष. नऊ सतरा असा गुणफलक. आठ गुणांच्या आघाडीवरती जय हनुमान चरी. समाधान मोरे पुन्हा एकदा रेड वरती.
दक्षा घेऊन नको जाऊ.
मागच्या रेड वरती सुपर टॅकल झाला होता. आता पुन्हा एकदा सुपर टॅकलचा मौका हा जय हनुमान चरीकडे आहे. डीप मध्ये रेड आक्रमण होतं. जबरदस्त धाव ओढला. बिपिनची ही दुसरी धाव आपण बघतोय. सलग दुसऱ्यांदा सुपर टॅकल झालाय आणि तिसऱ्यांदा हा सुपर टॅकलचा मौका जय हनुमान चरी संघाने प्राप्त केलाय. एकोणीस नऊ अशा दहा गुणांनी आघाडीवरती जय हनुमान चरी या संघ, जेथे जबरदस्त डिफेन्स आज पाहायला मिळाला. सौरभ रेडवरती पंधरा नंबरची जर्सी प्रदान केलेला हा रायडर संयमी रेड आतापर्यंत कुठलाही पॉईंट न प्राप्त करता रिक्त हाताने परत आहे सौरभ.
बॅक पुन्हा एकदा अत्यंत जबरदस्त डिफेन्स केला होता. यावेळेस बिपिनचा लागोपाठचा हा डिफेन्सचा तिसरा पॉईंट आपण बघतोय. बिपिन या मॅच मध्ये अत्यंत सुंदर डिफेन्स करतोय आणि एकवीस दहा अशा फरकाने मॅच पुढे सरकतोय आपण बघतोय. आक्रमकता कुठली नाहीये, संयमाची रेड आपण बघतोय जेथे अकरा गुणांच्या आघाडीवरती जय हनुमान चरी हा बलाढ्य संघ आपण बघतोय.
नाही झालाय.
तीन सुपर टॅकल आणि तीन सुपर टॅकलचे सहा पॉइंट या सेकंड हाफ मध्ये प्राप्त केले आणि अकरा गुणांची आघाडी.
खाली घे थोडासा.
केदारला रेडवरती शेवटचे दोन मिनिट. चारच्या डिफेन्स, चारच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑफ किक मारण्याचा प्रयत्न, बॅक किकचा प्रयत्न मात्र यशस्वी होत नाहीये. टीम मध्ये रेड आणखी एकदा तिसरा डिफेन्स, चौथा डिफेन्स.
अरे अरे तो दम बसलाय म्हणून.
चारी पे काबिल चार डिफेन्स लागोपाठचे चारही डिफेन्स या ठिकाणी बिपिन थलेने या मॅच मध्ये सेकंड हाफ मध्ये केले.
नाही नाही, साप नाही. द- दम बसलाय ना तो. बाहेरची लेडीजला फुगवली की हे होतं.
बिपिन थले पहिल्या हाफ मध्ये कुठलाही आक्रमक नव्हता, कुठलीही रेड केली नव्हती, परंतु सेकंड हाफ मध्ये जी आक्रमकता बिपिन थलेची बघितली आणि अत्यंत जबरदस्त खेळ आज या kabbadi रसिकांना पाहायला मिळतोय तो बिपिन थलेचा.
हे दाबून ठेव, दाबून ठेव, बटन दाबून ठेव वरचं. परत परत सोड दाब, सोड दाब परत.
बावीस दहाच्या फरकाने हा सामना बारा गुणांच्या आघाडीवरती शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना
हा, परत सोड दाब, परत सोड दाब, परत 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 करत राहा, करत राहा.
मॅच दाखव.
चारच्या डिफेन्स मध्ये रेड
झूम आउट कर. हा, राहू दे, चल. थांब जरा, थांब, मॅच संपत आले, मॅच संपत आले, राहू दे.
पहिल्या हाफ मधून जी आघाडी घेतली होती ती सेकंड हाफ मध्ये आपण बघतोय तेवढीच अत्यंत जबरदस्त आघाडी प्राप्त केले.
हा, झाला.
एक गुणाची कमाई करून रायडर आपल्या कोर्टवरती परतलाय. तेवीस दहा अशा फरकाने हा सामना आपण बघतोय. तेरा गुणांच्या आघाडीवरती शेवटच्या मिनिटामध्ये हा मॅच जय हनुमान चरी विजयी पदावरती. यावेळेस पुन्हा एकदा जबरदस्त डिफेन्स ब्लॉक केला होता आणि त्यामध्ये रायडर मात्र बाद झालाय. चोवीस दहा म्हणजे चौदा गुणांच्या आघाडीवरती एक मोठ्या गुणाने हा सामना विजयी होण्याची शक्यता. जय हनुमान चरी डिफेन्स आणि रेड मध्ये अत्यंत जबरदस्त कामगिरी. पहिल्या हाफ मधून पहिल्या मिनिटापासून जी आघाडी प्राप्त केली ती अगदी शेवटच्या पर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत ही आघाडी त्या ठिकाणी जिवंत ठेवली गेली आणि त्यामध्ये हा सामना चोवीस दहा अशा चौदा गुणांच्या फरकाने जय हनुमान चरी.